चाललेलो चालत आहे, चालू आम्ही पुढे निरंतर. शिक्षणाचा ध्यास घेऊन मार्ग क्रमिते संगमेश्वर. चाललेलो चालत आहे, चालू आम्ही पुढे निरंतर. शिक्षणाचा ध्यास घेऊन मार्ग क्रमिते संगमेश्वर. कर्मयोगी बीज लावी, स्वकलाने करीती सिंचन. कर्मयोगी बीज लावी, स्वकलाने करीती सिंचन. तत्वमूल्ये नीती समवे, रुजती तितुके तव समर्पण. सत्यनिष्ठा अनश्रमाने, वृक्ष बहरे उंच सत्वर. शिक्षणाचा ध्यास घेऊन मार्ग क्रमिते संगमेश्वर. उच्च नाही नीच नाही, सान कुणी वा थोर नाही. उच्च नाही नीच नाही, सान कुणी वा थोर नाही. जात नाही पंथ नाही, धर्म अथवा वंश नाही. भेद सारे हे दुनिया, सेविते या जनी तत्पर. शिक्षणाचा ध्यास घेऊन मार्ग क्रमिते संगमेश्वर. कायकवे कैलास मानून कष्ट करीती हात सारे. कायकवे कैलास मानून कष्ट करीती हात सारे. दिन असो वा रात आम्हा भानयाचे नाउरे. फलाची नच अपेक्षा, दिसे या कार्यात ईश्वर.
शिक्षणाचा ध्यास घेऊन मार्ग क्रमिते संगमेश्वर. शिक्षणाचा ध्यास घेऊन मार्ग क्रमिते संगमेश्वर. शिक्षणाचा ध्यास घेऊन मार्ग क्रमिते संगमेश्वर.
गोष्ट सांगायची, संगमेश्वरची रिलेशन म्हणजे हा माझ्या आजी शशिकलाताई मडकी, त्या पण कन्नड कवयित्री, कन्नड लेखिका, मराठी पण लिहित होत्या.
आजी. आजी.
त्यांच्या आई जयदेवीताई लिगाडे, ते पण मराठी हिंदी कन्नडमधल्या लेखिका होत्या. थोडी पार्श्वभूमी, त्यांचा आशीर्वाद म्हणा, माझ्यात पण थोडं त्यांचा आशीर्वाद मिळाला आहे. संगमेश्वर कॉलेजबद्दल माझं रिलेशन म्हणजे संगमेश्वर कॉलेजमध्ये माझे वडील, माझे काका सगळेजण संगमेश्वर कॉलेजचे विद्यार्थी. त्यामुळे संगमेश्वर कॉलेजबरोबर पहिल्यापासून चांगलं रिलेशन होते आणि माझं भाग्य, खूप मोठं भाग्य की संगमेश्वर गीत मला लिहायची संधी मिळाली त्यासाठी. आणि नववीच्या पुस्तकात, आता नववी संयुक्त हिंदीच्या आत्ता सध्या चालू असलेल्या पाठ्यपुस्तकात एक कविता आहे आठवी, जिंदगी की बडी जरूरत है हार म्हणून एक कविता आहे हिंदीमधली. ती तुमच्या या संयुक्त हिंदीमध्ये, अर्ध इंग्लिश हिंदी अर्ध त्याच्यामध्ये आहे. तर ते ती कविता मी लिहिली होती आणि हे पण भाग्याचीच गोष्ट आहे, इंजिनिअरिंग शाखेमधला मी आणि माझी कविता, मी काही हिंदीमधला पी एच डी आणि काही नाही, फक्त वडील हिंदीचे पुस्तक आणायचे आणि वाचत वाचणं, गाणी ऐकणं, वाचणं खूप आहे पण हिंदीतलं, त्यामुळं सुचलं देवाच्या कृपेने. आणि खरं सांगू, सगळ्यांचे आशीर्वाद म्हणा, मोठ्यांचे आशीर्वाद म्हणा, सोलापूरच्या या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये एका माणसाला पाठ्यपुस्तकात येता आलं, ते पण हिंदीच्या. अदरवाईज सगळे हिंदीचे इतर जे कवी आणि लेखक आहेत त्या पुस्तकातले सगळे उत्तर भारतीय आहेत आणि मी एकमेव असेल की जे सोलापूर आणि सोलापूर महाराष्ट्र आणि सोलापूरमधला, सोलापूरला जनरली कमी लिहितात पुण्याचे लोक, पण <laughs> कारण की यांना येत नाही काही, नॉलेजमध्ये कमी, यांचं भाषा चांग ज्ञान चांगलं नसतं. पण येस, तुमच्या सगळ्या आशीर्वादाने म्हणा, तुमच्या शुभेच्छाने हे शक्य झालं. फूलों के रास्तों को मत अपनाओ, फूलों के रास्तों को मत अपनाओ और वृक्षों की छाया से रहो परे. रास्ते कांटों के बनाएंगे निडर और तपती धूप ही लाएगी निखार. जिंदगी की बड़ी जरूरत है हार. सरल राह तो कोई भी चले, दिखाओ पर्वत को करके पार. सरल राह तो कोई भी चले, दिखाओ पर्वत को करके पार. आएगी हौसलों में ऐसी ताकत, सहोगे तकदीर का हर प्रहार. जिंदगी की बड़ी ज़रूरत है हार. जीत का आनंद भी तभी होगा जब हार की पीड़ा सही हो अपार. जीत का आनंद भी तभी होगा जब हार की पीड़ा सही हो अपार. आंसू के बाद बिखरती मुस्कान और पतझड़ के बाद मज़ा देती है बहार. जिंदगी की बड़ी ज़रूरत है हार. Thank you, thank you very much.